nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसंदर्भात संपूर्ण देशभरात उत्साह आहे. त्याच पार्श्वभूमीवर खामगावचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या संकल्पनेतून रामभक्त तब्बल एकशे पंचवीस कारच्या लाईट्सच्या मदतीने श्रीरामाला आदरांजली वाहताना दिसून आले. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जवळपास एकशे पंचवीस विविध कारनी एकत्र येऊन राम हे नाव साकारलेले दिसत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की या कार रामच्या आकारामध्ये उभ्या आहेत. रात्रीच्या वेळी या कारच्या हेडलाइट्स आणि टेल लाईट्स संगीतच्या तालावर रंग बदलत आहेत. रामाचे गीत लावून वातावरण भक्तिमय झालेले दिसून आले. हा आगळा वेगळा प्रयोग आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर मित्रमंडळाच्या वतीने यशस्वी करण्यात आलाय. यानंतर अत्यंत भक्तिमय, भगवामय आणि मंगलमय वातावरण, फुलांचा वर्षाव आणि ढोल ताशांच्या निनादामध्ये चौकात चौकात होणारे स्वागत, फटाक्यांची तुफान आतिषबाजी आणि जय सियारामचा गगनभेदी नारा अशा उत्साहाच्या आणि भक्तिभावाच्या वातावरणात तब्बल दोनशेहून अधिक खामगावकर रामभक्तांनी सहभाग घेत शहरात वाहन रॅली यशस्वी केली. या रॅलीमध्ये संपूर्ण शहरातील वातावरण हे भगवामय झाले होते. पाहूया ड्रोन कॅमेराने कैद केलेले खामगावातील हे विहंगम दृश्य.
आपल्या देशाची अस्मिता, आपल्या देशाचं प्राण प्रभू श्रीराम हे त्यांच्या मंदिरात आज वास्तव्यास गेले. रामलल्ला प्रत्यक्षात मंदिरात विराजमान झाले आणि या देशातील दीडशे करोड लोकांचं जे स्वप्न होतं आज ते पूर्ण झालं. आणि हा दिवस सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधानांनी असेल किंवा सर्व संघटनांनी सगळ्यांनी जाहीर केलं होतं की हा दिवस आपण दिवाळी साजरा सारखा साजरा केला पाहिजे आणि हीच दिवाळी, हाच दीपोत्सव, हाच सण आज खामगावातसुद्धा साजरा होतो आहे. आजच आम्ही जवळजवळ सव्वाशे गाड्यांच्या ना मार्फत रामाच्या नावाची प्रतिकृती खामगावमध्ये साकारली आणि या सर्व गाड्या या खामगावच्या तरुणांनी, जे सर्व राममय झालेले आहेत, जे सर्व रामाचे भक्त आहेत, असे सर्व रामभक्तांनी या सं सव्वाशे दीडशे गाड्या इथे आणल्या एका विनंतीवर आणि रामाच्या नावाचं एक आम्ही चित्र या खामगावमध्ये साकारलं. आणि यानंतर आपण पाहिलं असेल की या खामगावमध्ये सामूहिक दिवाळीसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साजरी केली, ज्याचा आनंद संपूर्ण गावांनी आपापल्या घराच्या गच्चीवर जाऊन घेतला आणि संपूर्ण गाव नव्हे तर संपूर्ण देश नव्हे तर संपूर्ण जग आज राममय झालेला आहे. मी प्रभू श्रीरामांना हीच विनंती करणार आहे की आज आपण या मंदिरात विराजमान झाले, आता या देशात या जगात रामराज्य प्रस्थापित करावं, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी आणावी, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.